समर्थ मैत्रिणींनो, आज इथे बघा आपण कुर्तीचं सिंपल पद्धतीप्रमाणे कटिंग करणार आहोत. आता इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर घेतलेलं आहे दोन्ही. आता दोन्ही एकाच कस्टमरचे असल्यामुळे आपण एकत्रच कटिंग करणार आहोत. आता हे अस्तर मी दोन दोन मीटर घेतलेले आहेत. दोन दोन मीटर घेऊन बघा इथे अशा पद्धतीप्रमाणे मी पहिल्यांदा फोल्डमध्ये घडी घातली. आता इथे बघा बंद बाजू माझ्याकडे, खुली बाजू तुमच्याकडे. चार फोल्डमध्ये ही घडी झालेली आहे. त्याच्यावरती मी परत एक दुसरं अस्तर ठेवलं. दुसरं अस्तर ठेवल्यानंतर सर्व बाजू व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. हे बघा आता इथे आठ फोल्डमध्ये आपली घडी झालेली आहे, म्हणजे खालचे, कारण की दोन्ही भाग आपण एकत्र काढणार आहोत, पाठीमागचा आणि पुढचा भाग. त्याच्यासाठी वरून एक मी रेष आखून घेतली, म्हणजे पाठीमागे पुढे जर अस्तर झाला असेल तर ते समाप्त व्यवस्थित व्हावं म्हणून. तर अशा पद्धतीप्रमाणे हे आठ फोल्डमध्ये मी घडी झालेल्या आहेत, कारण की पाठीमागचा पुढचा भाग आणि त्याचा पाठीमागचा पुढचा भाग. आता वरून मी टेप धरला. टेप धरून मी सात इंचावरती पहिल्यांदा एक मार्किंग करून घेतलं, परत पंधरा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं, त्याच्यानंतर आपण एकवीस इंचावरती मार्किंग केलं. जर तुम्हाला इथे कट कितीवर हवे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही बावीस इंचावर सुद्धा मार्किंग केलं तरीसुद्धा चालेल. आता जिथे मार्किंग केलं होतं तिथे मी रेषा आखून घेतल्या, एक तीन पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत. आता त्याच्यानंतर इथे बघा खाली आपण वरून आपण जिथून आपण हे केलं होतं तिथून आपण पूर्ण उंची पूर्ण उंची तर मी अडतीस इंच घेतलेली आहे अस्तरवरती. जेवढी उंची असेल त्याच्यापेक्षा दोन तीन इंच आपण अस्तरवरती कमी घ्यायची. आता त्याच्यानंतर इथे बघा आपण इथे एक काय करायचं आहे आपल्याला, पाठीमागचा आणि पुढचा गळा, माझा पुढचा गळा सात इंच आहे, पाठीमागचा गळा आठ इंच आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी सहा इंच इथे शोल्डर घेणार आहे. जर का तुमचा पाठीमागचा गळा कमी असेल तर समजा बंद असेल किंवा तीन आपण साडेतीन असं नॉर्मली ठेवतो तसं असेल तर तुम्ही इथे शोल्डर हीच शोल्डर तुम्ही सात इंच घ्या. आणि जर आपला पाठीमागचा आणि पुढचा गळा दोन्हीकडे डीप असेल तर तुम्ही इथे शोल्डर सहा इंच घ्या. हेवी साईज म्हणजे आपली साईज ही चाळीस छातीचं कटिंग आहे. त्याच्यानंतर मी साडेपाच इंचावरती एक मार्किंग केलं खालच्या पॉईंटला आणि तो शोल्डरपर्यंत जोडून घेतला. त्याच्यानंतर पुढे मी दीड इंचावरती एक मार्किंग केलं, ती पण रेषा आपण सरळ शोल्डरपर्यंत जोडून घेतली. आणि आता इथे बघा आपण हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार न कळचा आकार द्यायचा फक्त, आणि हा आपला पुढच्या मुंड्याचा आकार. अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही आपले मुंड्याचे आकार मिळालेले आहेत. शोल्डर आपण किती घेतली, सहा इंच, चाळीस छातीच्या कुर्ती कटिंगला, म्हणजे हा दोन्ही गळे डीप असल्यामुळे. जर का तुमचे गळे डीप नसतील तर तुम्ही काय करायचं, तिथे शोल्डर तुम्ही सात इंच घेतली तरीसुद्धा चालेल. अशाच पद्धतीप्रमाणे कटिंग करायचं सेम. आता त्याच्यानंतर आपण छातीचा चौथा भाग टाकून घेतला दहा इंच, त्याच्यापुढे तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता, कारण की नंतर आपल्याला बरं पडतं त्या पद्धतीप्रमाणे थोडं लूज ठेवलं तर. त्याच्यानंतर कंबर आपली छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच आणि सीट घेर आपला आता सी सीट घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आता ती रेषा आपण खाली आपल्याला हा स्ट्रेट कटिंग आहे म्हणजे आपल्याला खाली ही स्ट्रेट कुर्ती आहे त्याच्यासाठी मी स्ट्रेटच घेतलेला आहे. जर का तुम्हाला थोडंसं तिरकं हवं असेल तर तुम्ही तशा पद्धतीप्रमाणे थोडासा शेप तिरका देऊ शकता अस्तरवरती. आता तिन्ही पॉईंट मी जोडून घेतले. जोडून घेतल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता आपण हे पहिल्यांदा इथे गळा रुंदी टाकून घ्या. गळा रुंदी मी इथे अडीच इंच घेतलेली आहे. जर पाठीमागचा गळा बंद असेल तर तुम्ही हीच गळा रुंदी पावणे तीन इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा गळा सात इंचाचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग केलं आणि इथे तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. त्याच्यानंतर आपला बघा आपण शोल्डर किती होतं तर इथे साडेतीन आपलं शोल्डर राहतं. साडेतीनमध्ये अर्धा इंच आपलं जोडण्यामध्ये जातं म्हणजे आणि तीन इंचाची आपली शोल्डर पट्टी तयार होते. आता इथे तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, नॉमिनल मी इथे तयार आकार दिलेला आहे, तुम्ही कोणताही देऊ शकता त्या पद्धतीप्रमाणे, कारण की नंतर मी ही कॅनव्हासवरती गळे काढणार आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हे जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता. हे बघा खूप सोपी पद्धत आहे, कुठेही काही करायचं नाही, फक्त गळ्याचं माप मार्किंग करून अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कुर्ती ही सिंपल पद्धतीप्रमाणे मी ही कुर्ती कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. इथे तुम्हाला वाटत असेल की मुंढ्यामध्ये थोडासा आपला फुगा वगैरे येतो तर काही येणार नाही, परफेक्ट आपलं हे कुर्ती बसणार आहे त्या पद्धतीप्रमाणे. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुर्तीचं कटिंग दाखवलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता आपल्याला बाही कट करायची आहे. बाहीसाठी ते बाही छोटी आहे एकदम, त्या पद्धतीप्रमाणे पाच इंचाची बाही आहे इथे, म्हणजे चार इंचाची बाही आहे, पाच इंच मी इथं अस्तरची बाही असल्यामुळे एक इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेलं आहे, पाच इंचावरती मार्किंग केलं. आता इथे बाही कट करताना एकच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, आपला चाळीस छातीचा हे आहे त्याला आपल्याला आता इथे दहा इंच होतं, दहाला पाचने आता इथे चाळीसला आपल्याला पाचने डिव्हाइड करायचं म्हणजे किती येतं, आठ येतं. आठ आल्यानंतर आपण तिथून वरून टेप आपण आठ इंचावरती ठेवून घ्यायचा आणि पुढच्या पुढे आपण दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं कोणत्याही ह्याच्यासाठी, म्हणजे तुम्ही बाही कटिंग करताना हेवी साईज बेचाळीस असेल चव्वेचाळीस त्याच्यामध्ये तुम्ही बेचाळीसला पाचने डिव्हाइड करायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे तुमचा जो हे येईल आता दहा पॉईंट पाच येणार बेचाळीसचा, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही तिथून आकार आपण तिरका ठेवून घ्यायचा आणि बाही कट करायची. त्याच्यापुढे एक्स्ट्रा दीड किंवा दोन इंच मार्जिन. आता इथे मगाशी जी कुर्तीचं आपण अस्तरवरती कटिंग केलं ते आता इथे बघा आकार आपला हा तयार दिलेला आहे, तयार आकार दिलेला आहे तर त्याचा मध्य काढून व्यवस्थित ठेवून घ्यायचा. इथे उंची बघा किती वाढवायची, मगाशी मी तुम्हाला सांगितलं इथे खाली दोन इंच आपलं फोल्ड तर मी चार इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे.
आणि तशा पद्धतीप्रमाणे आहे तसं ठेवून घ्यायचं आणि त्याच्या पुढे एक्स्ट्रा मार्जिन फक्त एक इंच घ्यायचं आणि आकार आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता हा आपला येलो कलरचा मेन फॅब्रिक झाला. आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपला हा ब्ल्यू कलरचा फॅब्रिकवरती पण ठेवून घेतलेला आहे. ह्याला काही प्रिंटेड नाही आहे, गळ्याचा आकार वगैरे नाही. तो हा तुम्ही कशाही पद्धतीप्रमाणे फोल्ड करून ठेवून कटिंग करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.